हातकणंगले लोकसभेची निवडणूक कमळ चिन्हावर लढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी केलेली मागणी ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्ष चित्रा वाघ यांनी दिलंय. शहर भाजप कार्यालयात महिलांचा नारी शक्ती वंदन मेळावा व महिला आघाडी शहर कार्यकारिणी निवडपत्र वाटप कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी प्रदेश उपाध्यक्षा शौमिका महाडिक, जिल्हाध्यक्षा पुष्पा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी स्वागत शहराध्यक्षा सौ अश्विनी कुबडगे म्हणाल्या, स्वागत सौ अश्विनी कुबडगे यांनी केलं. यावेळी पुढे बोलताना सौ वाघ म्हणाल्या की लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला कोणी रोखू शकणार नाही. जनताच भाजपसाठी मतदान करण्यास इच्छुक आहे. देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी पंतप्रधान मोदींची गरज आहे. यापूर्वी झालेल्या अनेक राज्यांच्या निवडणुकीत महिलांनी सर्वाधिक मतदान केलं आहे. पंतप्रधान होणं ही मोदींची गरज नसून आपली गरज आहे. महिलांनी दररोज 20 घरांमध्ये जाऊन मोदी, कमळ व भाजपा पोहोचवण्याचा निर्धार केला पाहिजे. महिलांसाठी अनेक योजना राबवल्या, त्या योजना घराघरात पोहोचवल्या पाहिजेत. तर जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी कामे भाजप करतो, समस्या आम्ही सोडवतो, त्याचा लाभ भाजपला झाला पाहिजे, येणारा खासदार कमळ चिन्हावर असावा अशी भावना सर्व कार्यकर्त्यांची आहे. सौ महाडिक म्हणाले की महिलांना मोदीजींनी प्रवाहात आणलंय, तर महायुतीचा खासदार करण्यासाठी राज्यभर रॅली काढली जाते. यावेळी जिल्हाध्यक्ष सौ पाटील यांचंही भाषण झालं. प्रथम शिवतीर्थ येथे सौ वाघ यांनी शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महिलांच्या रॅलीला सुरुवात झाली. रॅलीमध्ये महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. यामध्ये जयश्री गाठ, नीता माने, रमा फाटक, अलका शिंदे, तेजस्विनी पाटील, शहराध्यक्ष पैलवान अमृता भोसले, महिला शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, महिला शहराध्यक्ष सौ अश्विनी कुबडगे, युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुगड, उपाध्यक्ष अनिस म्हालदार, बाळकृष्ण तोतला, दीपक पाटील, हेमंत वरुटे, महेश पाटील, योगिता दाभोळे, नीता भोसले, रागिनी शर्मा, वर्षा पाटील, विजया पाटील, रुपाली बरगाले, सुप्रिया मजले, छाया तोडकर आदी महिला कार्यकर्त्या, पदाधिकारी, भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी प्रतिनिधी, Marathi S News.
4 वाजल्यापासून तुम्ही सगळ्या जणी आलेले आहात आणि आपण जरी आज रॅली काढली, आज जरी आपण मोदींच्या घोषणा दिल्या तरी घरचं भाकरी आणि कुकर लावणं आपल्याला सुटलेलं नाही. त्यामुळे प्रत्येकीच्या घड्याळाकडे की यांचं भाषण संपणार कधी, राजवर्धनला घरी गेल्यावर वहिनी गरम ताट देणार आहे, इथं आम्हाला बनवायचंय. म्हणून मी तुमचा फार वेळ घेणार नाही. पुष्पा पाटील आणि सगळ्या टीमने अतिशय उत्तम काम चाललंय. एक छान शहर अध्यक्ष, कौतुक आहे अश्विनी तुझं, छान बोललीस तू आपल्या. आणि आल्यानंतर तुमच्या सगळ्यांचा उत्साह बघून मला मनापासूनचा आनंद झाला. मैत्रिणींनो, आता युद्धाची वेळ आहे. आता आपल्याला एक मंत्र मी मगाशी दिलेला आहे. कुठला मंत्र आहे तो? हर हर मोदी.